नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाणे महापालिका प्रशासक तथा आयुक्तपदाचा कार्यभार सौरभ राव यांनी स्वीकारला. ठाणे लोकसभा निवडणुकीत नवीन चेहऱ्याला संधी, सरनाईक फाटक म्हस्केपैकी कोण होणार उमेदवार? आणि विशेष मुलांसोबत ठाण्यातील जिद्द शाळेत विठाई प्रतिष्ठानच्या वतीनं रंगली नैसर्गिक होळी. ठाणे महापालिका प्रशासक तथा आयुक्तपदाचा कार्यभार सौरभ राव यांनी आज सकाळी स्वीकारलाय. ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी सौरभ राव यांच्याकडे ठाणे महापालिकेच्या प्रशासक आणि आयुक्तपदाची सूत्र सुपूर्द केली. सौरभ राव हे ठाणे महापालिकेचे 22वे आयुक्त आहेत. ठाणे महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त तथा प्रशासक सौरभ राव हे भारतीय प्रशासन सेवेच्या 2003च्या बॅचचे अधिकारी आहेत. ठाण्यात रुजू होण्यापूर्वी ते पुणे इथे सहकार आयुक्त या पदावर कार्यरत होते. सौरभ राव हे मूळचे उत्तर प्रदेशचे आहेत. त्यांनी लखनौ विद्यापीठातून राज्यशास्त्र या विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांनी उत्तर प्रदेश इथे राज्यसेवेत तसंच भारतीय पोलीस सेवेत अधिकारी म्हणून काम केलं. 2003मध्ये सौरभ राव भारतीय प्रशासकीय सेवेत रुजू झाले. 2004मध्ये वर्धा जिल्ह्यात अतिरिक्त जिल्हाधिकारी या पदावरून प्रशासकीय सेवेची सुरुवात केली. त्यानंतर गोंदिया जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, नंदुरबारचे जिल्हाधिकारी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि नागपूरचे जिल्हाधिकारी म्हणून कार्यभार त्यांनी सांभाळला. पुणे येथे जिल्हाधिकारी, पुणे महापालिकेचे आयुक्त, साखर आयुक्त, पुण्याचे विभागीय आयुक्त म्हणून त्यांनी काम पाहिले. ठाण्यात येण्यापूर्वी ते सहकार आयुक्त म्हणून कार्यरत होते.
ठाणे हा एक अत्यंत डायनॅमिक सिटी आहे आणि या सिटीमध्ये काम करण्याचा मला जे दायित्व देण्यात आलेलं आहे, तो माझ्यासाठी एक खूप महत्त्वपूर्ण दायित्व आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे, आवाहन आहे. आणि निश्चितरित्या या सिटी मध्ये काम करत असताना या सिटीच्या डायनॅमिझम, या सिटीचे जे नागरिक आहेत त्यांचे ॲस्पिरेशन्स, त्यांची अपेक्षा तो पूर्ण करण्याचा मी सर्वकष प्रयत्न करेन. प्रोजेक्ट्स मीडियम टर्म आणि लाँग टर्म प्रोजेक्ट्स याच्यावर माझा फोकस राहणार आहे आणि हे प्रोजेक्ट्स आणणे, याच्यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या रेव्हेन्यूमध्ये इम्प्रूव्हमेंट करणे हा सुद्धा माझ्यासाठी एक महत्त्वपूर्ण चॅलेंज असणार आहे आणि माझा एक प्रायोरिटी एरिया असणार आहे.
बघ रे, कोण अजून? ओके.
लोकसभा निवडणुकीमुळे राजकीय घडामोडींना वेग आलाय. सर्वच राजकीय पक्षांनी लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली आहे. भाजपानं राज्यातील 20 जागांवर उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र शिंदे गट आणि अजित पवार गटाचे उमेदवार जाहीर होण्याचे बाकी आहेत. महायुतीकडून ठाणे लोकसभा मतदारसंघातून कुणाला उमेदवारी मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. याच दरम्यान ठाणे लोकसभा जागेसंदर्भात धुळवडीला उमेदवाराच्या नावाची घोषणा होणार असल्याची माहिती हाती आली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या जागेसंदर्भात धुळवडीला घोषणा होणार आहे. ठाण्यात टेंभीनाका, आनंद आश्रम या ठिकाणी खासदार मंत्र्यांसह एकनाथ शिंदे धुळवड साजरी करतात. त्याच दिवशी ठाणे लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार जाहीर होण्याची शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघाच्या जागेसाठी नवीन चेहऱ्याला संधी मिळण्याची शक्यता आहे. या मतदारसंघासाठी आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के यापैकी एक नाव घोषित होण्याची शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघाच्या जागेसाठी नवीन चेहऱ्याला संधी मिळण्याची शक्यता आहे. या मतदारसंघासाठी आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के यापैकी एक नाव घोषित होईल. विठाई प्रतिष्ठानच्या पुढाकारानं ठाण्यातील प्रसिद्ध जिद्द शाळेत गेल्या 18 वर्षांपासून विशेष मुलांसाठी होळीचं आयोजन केलं जातं. यावर्षीही विठाई प्रतिष्ठाननं या खास उत्सवाचं आयोजन केलं, जिथे विविध कलाकार आणि दिग्दर्शकांनी हजेरी लावून विशेष मुलांसोबत होळी साजरी केली. यंदाच्या होळीत प्रसिद्ध कॉमेडी अभिनेता भाऊ कदम आणि दिग्दर्शक विजय माने यांनी विशेष मुलांसोबत नैसर्गिक रंगांनी होळी खेळून संदेश दिला की आनंदाच्या या क्षणात पाण्याचा अपव्यय टाळता येऊ शकतो. या कार्यक्रमात विठाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष अभिजित चव्हाण यांनीही सहभाग नोंदवला आणि या खास उत्सवातील आयोजनाची प्रशंसा केली. अभिजित चव्हाण म्हणाले की हा कार्यक्रम आम्ही गेल्या 18 वर्षांपासून आयोजित करतोय आणि प्रत्येक वर्ष हा अधिकाधिक उत्साही बनत चाललाय. विशेष मुलांसाठी आनंदाचे हे क्षण त्यांच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण असतात. कार्यक्रमात सहभागी झालेली विशेष मुलं आणि त्यांचे पालकही या आयोजनाबद्दल उत्साही दिसून आले. नैसर्गिक रंग आणि पाण्याचा विचारपूर्वक वापर या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य बनलंय. या उत्सवामुळे न केवळ विशेष मुलांना आनंद मिळाला, तर समाजातील प्रत्येकाला एक महत्त्वपूर्ण संदेशही मिळाला की सण साजरे करताना पर्यावरणाचं रक्षण कसं केलं जाऊ शकतं. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना उत्पादन शुल्क धोरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीनं अटक केल्यानंतर देशभरात, विशेषतः ठाण्यात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर रस्त्यावर उतरून आम आदमी पार्टीच्या समर्थकांनी भाजपाविरोधात तीव्र निषेध केलाय. आम आदमी पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन केलं आणि सरकारविरोधात घोषणाबाजी केली. आंदोलकांनी जाहीर केलं की जर केजरीवाल यांना जेलमध्ये टाकण्यात आलं तर ते जेल भरो आंदोलन छेडण्यासाठी तयार आहेत. त्यांच्या मते ही अटक राजकीय द्वेषातून केली गेली आहे आणि न्याय प्रक्रियेचा भंग आहे. आम आदमी पार्टीचे नेते आणि समर्थक देशभरातील विविध भागातून न्यायाची मागणी करत आहेत. पोलिसांनी आंदोलकांना शांततेचा सल्ला दिला आणि कोणत्याही प्रकारच्या अवांछित घटना टाळण्यासाठी कडक उपाययोजना केल्याचं सांगितलं. देशभरातून येणाऱ्या प्रतिक्रियांमध्ये काही लोकांनी ईडीच्या कारवाईचं समर्थन केलं तर काहींनी ती निंदनीय ठरवली आहे. या घटनेच्या परिणामांवर देशाचं लक्ष लागून आहे, तर राजकीय वर्तुळातूनही विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. मुंब्रा येथील शिवाजीनगरमध्ये रात्री 2 वाजता आग लागल्याची घटना घडली, ज्यामुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. मिळालेल्या माहितीनुसार अमान हाईट्समध्ये रात्रीच्या सुमारास इलेक्ट्रिक मीटर केबिनमध्ये आग लागली, ज्यामुळे 5 मजल्यांच्या इमारतीतील लोकांमध्ये बाहेर पडण्यासाठी धावपळ सुरू झाली.
ग्राउंड फ्लोअरवर असलेल्या इलेक्ट्रिक मीटर केबिनपासून 5व्या मजल्यापर्यंत जाणारा इलेक्ट्रिक वायर आगीच्या घटनेमुळे जळू लागल्या. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 2 गाड्या घटनास्थळी पोहोचल्या आणि आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. सुदैवानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी यात झालेली नाही. मुंब्रा अग्निशमन विभागाकडून आग लागण्याचं कारण शोधण्यात येत आहे. मुंब्रा हे मुस्लिम समुदायाचा मोठा भाग असून सध्या जगभरात रमजानचा महिना सुरू असल्यानं अमान हाईट्स इमारतीत अचानक आग लागल्यानं चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. सध्या मुंब्रा अग्निशमन विभागाकडून आगीची अधिक माहिती घेणं सुरू आहे. यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानं सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. निवडणुकीत दारू आणि पैशांचा वापर होणं गृहीत धरलं जातं. काही मतदार आणि कार्यकर्त्यांसाठी अशा निवडणुका ऐश करण्याचा उत्सवच असतो. पण यंदाच्या निवडणुकीत निवडणूक आयोगानं अशा उत्साही कार्यकर्त्यांच्या या वृत्तीला लगाम लावण्याचं काम केलंय. दारूची दुकानं, बारमधून रोज किती दारू विकली आणि प्यायली जाते याची माहिती निवडणूक आयोगानं मागवली आहे. ज्या भागात दारूच्या विक्रीत वाढ झाल्याचं दिसेल तो भाग निवडणूक आयोगाच्या रडारवर असेल. याबाबतचे आदेश राज्य उत्पादन शुल्क विभागाला देण्यात आले. ठाणे जिल्ह्यातील सर्व किरकोळ घाऊक दारू विक्री परवानाधारकांना प्रत्येक दिवशी होणारी मद्यविक्रीबाबतची माहिती विभागाला पाठवण्याचे आदेश दिलेत. आलेली ही माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला पाठवली जाते, तिथून ती निवडणूक आयोगाला पाठवली जाते. आमचं काम पूर्ण तयारीनं सुरू आहे असं असून संपूर्ण टीम आता सज्ज झाली आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे महापालिका प्रशासक तथा आयुक्तपदाचा कार्यभार सौरभ राव यांनी स्वीकारला. ठाणे लोकसभा निवडणुकीत नवीन चेहऱ्याला संधी, सरनाईक फाटक म्हस्केपैकी कोण होणार उमेदवार? आणि विशेष मुलांसोबत ठाण्यातील जिद्द शाळेत विठाई प्रतिष्ठानच्या वतीनं रंगली नैसर्गिक होळी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्या आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.